हॅलो गाईज, आज आम्हाला खूप लेट झालं आहे, त्याच्यामुळे चला आपण क्लायमॅक्समध्ये येऊया.
हॅलो.
एक मिनिट.
सकाळचे फाय ट्वेंटी
हॅलो, सकाळचे किती वाजले का? फाईव्ह ट्वेंटी वाजले आणि आम्हाला पाच वाजता तिथे पोहोचायचं आहे.
फाय ट्वेंटी वाजले.
आम्ही उठले चार पन्नासला आणि हे असं. हॅलो फ्रेंड्स, मी smrutiUsp. हा असा गोंधळ झाला. आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वर, म्हणजे तीन ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. चला आपण पाहू. आम्ही आता जोशी वडेवाले इथे थांबलो होतो.
ते दिसत नाही रे.
तुम्हाला फोटो दाखवते. जोशी वडे कुठे गेलं? तो मला वाटतं इथे.
अगं हे बघ, इथे लिहिलं, इथे बघ, ह्याचं गाडीचं रिफ्लेक्शन बघ.
हां हां हां, छान आहे. इथे खायला पण मिसळ एकदम एक नंबर. जोशी वडेवाले हे कुठे आहे ग?
अं, आटगाव.
आटगावला, आटगाव करून झालेलं आहे. मस्त मिसळ एकदम छानपैकी. आणि vada खाल्ला, vada pav, vada pav पण छान आहे.
Misal, vada pav, idli, over and out.
हम्म. आमची मर्सडीज रेडी आहे. हा बो बाबू, हे बाबू जेवला? जेवला? तू ब्लॉगमध्ये येणार आता. भोळा शंकरा. तिथे आम्ही डोक्याला हे लावतात ना गंध, तसं लावलं. इथे बघा खूप छान छान वेगवेगळे मणी आहेत, जसं रुद्राक्ष आणि भरपूर काही. सेम महाकालचं फील आहे, पण काय पण बोल. हे इथून आहे ना असं लेफ्ट गेलं की महाकालचं मंदिर असं होतं. आता आम्ही उभं आहोत त्र्यंबकेश्वरच्या एक्झिटला, असं ती लोकं म्हणत होती, पण आम्हाला काही एक्झिट दिसला नाही म्हणजे असा. तर आम्ही इथे फुलं वगैरे घेतली, चप्पल वगैरे काढले लाईनमध्ये. तिथेही इथे काढू नका आम्हाला असं वाटतं, कारण की पुढे आहेत ना, पुढेही चांगले आहेत आणि तिथे तुम्हाला एक्झिटलाही बरं पडेल. इथे व्ही आय पी लाईन्स पण असतात, पण व्ही आय पी लाईन्सची बुकिंग आहे ना खूप मागे होती. म्हणजे जिथे मोठ्या बिल्डिंग्ज आहेत त्या मी रेकॉर्ड नाही करू शकली, कारण का आम्हाला सगळं दर्शन झाल्यानंतर कळलं की कुठे व्ही आय पीचे आहेत लाईन्स. आम्ही आता ह्या नॉर्मल लाईनला चालवतो. चला बघूया आपण आता.
चार तासानंतर खूप वेळ लागला आम्हाला लाईनमध्ये. इथेच आलेले मी. अरे, ह्याच्या आतमध्ये परत एक ग्राउंड आहे गेस. हाँ, इसके अंदर भी है, मैंने देखा. मी तुला बोली ना, खाली जायचं ते हेच आहे म्हणून.
हम लोग आए थे जब ऐसा, जब उस टाइम पे आए थे, नहीं, इस बस डायरेक्ट अंदर जाके कोई भीड़ नहीं, एकदम हल्की।
फिर से नीचे जाने का ना? हाँ. हे मंदिरच्या बाजूचा परिसर खूप सुंदर वाटत होतं. ते क्लायमेट पण छान होतं, थंडी आणि त्यात ऊन, सुपर कॉम्बिनेशन. हळू खाली देवा. आता तुम्हाला आहे ना शंकराची पिंडी दाखवते. ती प एक्झॉस्ट फॅनच्या एक्झॅक्ट मागे आहे. तिथे मिरर लावलेला आहे, तर तिथूनच आपल्याला दिसते. आणि ते मंदिर पिंडी आहे खाली. खूप सुंदर दर्शन झाले. असं म्हणतात हे पिंडी जी आहे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे रूप आहे तिथे. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो, वेगवेगळ्या ठिकाणी छान फोटो काढले. आम्ही त्या मंदिराच्या परिसरातून बाहेर आलो आणि काय सुंदर नंदीचं विलक्षण रूप होतं हे पहा.
मी पण बघितलं ना, एकदम थक्क झाले. बघ ना, काय सॉलिड आहे यार. शंभो शंकरा.
माय गॉड, देवा, हे देवा, हां, आई शपथ, एक नंबर भाई.
मी पाय पडतो.
घे ना, हा कर ना. तिथे प्रसाद हा आतमध्येच तुम्हाला मिळेल. दहा रुपयाला एक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये लाडू असतात, तर तुम्ही तिथे घेऊ शकता. गायत्री माता मंदिर. चला आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चल बाय, सी you.